नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजीचा आपण गंगाखेड बैल बाजार व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय सांगेल किंमत?
1.10.
1.10. दाती कशी आहेत?
6-6.
दोन्ही सहा सहा दात. कामाची मारण्याची पूर्ण खात्री का?
खात्री.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे एकदम, कलरला ह्याला एकदम नंबर एक आहे. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या व्यवस्थित. कृषी माहिती बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. किमतीला किती म्हणले भैया? किमतीला 1.10.
1.10.
फायनल काय होईल?
90.
90 फायनल होईल का? सौद्याला कमी जास्त होते ना आणखीन काही?
फायनल 90. नाही.
फायनल.
सांगायची 1.10, द्यायची 90ला.
बरं बरं. सांगायला 1.10, द्यायचे 90ला.
हां.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
74 48 037 27 9.
74 48 037 27 9. नंबर बरोबर आहे ना?
हो.
गाव कोणतं म्हणजे आपलं?
बडवणी.
बरोबर आहे. ठीक आहे मित्रांनो, गाव बडवणी आहे यांच्यावर आणि सारखा जोड आहे.
नाही.
बरं, काय सांगायचं किंमत जोडीची?
1.10.
दाती दोन्ही सहा सहा दात.
6.
कामाची मारण्याची पूर्ण खात्री का?
पुरी पूर्ण खाते.
बरं बरं. मारला काय झाला तर वापस घेणार का? ठीक आहे. फायनल काय होईल किंमत जोडीची?
1.5.
1.5. 1.10 सांगायची, 1.5ला द्यायची. सौद्याला कमी जास्त होती ना आणखीन बसल्यानंतर?
नाही, गुंजाइश नाही.
हा फायनल.
पाहिजे.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, बघून घ्या. ये द्या वापस. बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे जोड आहे, एकदम नंबर एक सारखा जोड आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा घ्या. 98 81 70 46 26.
98 81 70 46 26. नाव काय आपलं?
आजमबाई लवगाव.
लवगाव. बरं.
आणि किती द्यायचे बोल?
नमस्कार भैया. नमस्कार म्हणलं. काय सांगायचं या जोडीची किंमत?
सव्वा.
1.25 लाख सांगायला. दाताला कसे ते दोन्ही? इकडे कसे दाती हे?
सहा.
सहा सहा. बरं बरं. किती आणलीत आज?
7 आणले.
7 आणलीत का? बरं बरं.
हो.
मित्रांनो, सहा सहा दाती आहेत. काय सांग याची किंमत?
याचे 21.
21. बरं, कामाला कसं आहे?
कामाला नंबर एक आहे.
बरं, मारण्याची खात्री का?
हो, सगळी खात्री आहे.
बरं, फायनल काय होईल?
होईल 4-5 हजार इकडे तिकडे.
4-5 हजार होतील कमी जास्त. ठीक आहे. ते समोरच्याची?
त्याचे लाख रुपये.
बरं, हे जोडच आहे ना?
हो, जोड.
दाती कसं आहे हे जोड?
ते 4-2.
4-2 आहे का? कोणतं 4 आहे?
पलीकडे 2 आहे, हे 4 आहे.
पलीकडला 2, अलीकडला 4 आहे.
हा,
बरं, किंमत काय म्हणली यांची?
याची 1 लाख.
1 लाख. बरं, फायनल काय होईल यांची?
पहिले 10-1 हजार कमी.
10-1 हजार कमी होतील. पूर्ण खात्रीशीर आहेत का हे?
हो हो हो.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण खात्रीशीर आहे इथं. समोरच्या जोडीची?
त्याचे 1.10.
1,10,000. कामाला चालली आहेत का हे?
चाललेली.
लावले आहेत ना का पूर्ण कामाला?
हो हो हो, पूर्ण कामाला लागले.
तर मित्रांनो बघून घ्या, देवणी आहे वानेरा कलरमध्ये.
हो.
दात किती म्हणलेत?
आदत एक आहे, दोन दात आहे.
बरं, कोणता आदत आहे?
ती आदत आहे.
अलीकडला आदत आहे का?
हां हां.
पलीकडला 2 दात झालेला आहे. ठीक आहे. समोरच्या
त्याचे 45.
आपल्यावरच आहे ना?
हो.
45,000. दाती कसं आहे?
6.
6 दात झालेला आहे.
हो.
बरं, कामाला कसं आहे?
कामाला नंबर एक आहे.
मारण्याची पूर्ण खात्री?
मारणे सगळी गॅरंटी, काही नाही.
बरं, आता हे जे बैल आहेत पूर्ण खात्रीशीर आहेत का पूर्ण?
खात्रीशीर आहे, खात्रीशीर.
ठीक आहे, ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
89 99 09 73 70.
89 99 09 73 70. बरोबर नंबर.
हो.
नाव काय आपलं?
बालासाहेब कवळासे.
बरं, गाव?
कैलासवाडी.
ठीक आहे, कैलासवाडी गाव आहे मित्रांनो, बघून घ्या. आज त्यांनी अशा प्रकारचे बैल आणलेले आहेत. दर बाजारी असते का आपली दावणी इथे?
हो हो हो.
ठीक आहे. काय सांगितलं किंमत?
90.
हां, 90,000.
90 नाही.
बरं, दाती कसे आहेत?
हां, ते जाती आलं नाही, हे चौसं आहे.
दाताला कसे आहेत? बरं बरं, हे चौसा अलीकडला का? आणि ते 6 झाल्या काय मग?
हां हां, कोणतं हे का?
6 झालेल्या काय दाती ते?
ते जाती आलं नाही.
हां हां, आलेच नाही आदत.
हां,
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. कामाला कसं आहे बरं?
कामाला मोठे आणले ते.
मारतात का नाही ना? गाव कोणतं आपलं?
नामपूर.
दामपुरी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9822 08 92 54 92 54 54.
9822 08 92 54. ठीक आहे. फायनल काय होईल जोडीची किंमत?
फायनल 80.
80ला फायनल होतील. ठीक आहे. तर मित्रांनो फायनल 80ला होतील. बघून घ्या, जोड चांगला आहे, एकदम देवणी आहे. बघून घ्या मागून पुढून व्यवस्थित. हो, गोरे कुठले तो?
राणी सावरगाव.
राणी सावरगावची का? आदत का दोन्ही पण?
हा, दोन्ही आदत आहे ते.
बरं बरं, काय सांगायत किंमत?
85.
85. कामाला लावले
कामाला सालभर चाललेली.
चालले इथं.
हां हां.
बरं बरं, सांगायला 85. कितीपर्यंत देणार फायनल?
फायनल 80 पर्यंत देऊन टाकू.
80, 5 कमी होतील.
हां.
बरं बरं. सौद्याला त्याच्यात बसले आणि कमी जास्त होतील काही?
होईल, कमी जास्त होईल ना, होईल काय.
बरं बरं. खात्रीशीर पूर्ण मार्के काय?
नाही नाही पाहिजे तर द्या बाहेर.
बरं बरं. लहान लेकरांना बाया पोरांना कोणी सोड द्या. तर मित्रांनो, बघून घ्या, देवणी आहे दोन्ही पण, जबरदस्त गोरे आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव राजाराम रेकू पवार.
राजाराम रेकू पवार. Mobile number?
88 56
88 56 सांगा.
83 25 80.
83 25 80.
80.
बरोबर नंबर.
हां, बरोबर.
किमतीला कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर. ठीक आहे.
हो, देऊ की, देऊ की.
हो. तुमच्या आहेत वगैरे? बरं, काय सांगितलं किंमत?
तिचे 95 दादा.
95.
हो.
बरं, काय वयाचे तर?
हिला 12 13 13 महिन्याची.
13-13 महिन्याचे. कामाला काय लावले का?
गाडला गाडला लावून द्यायची.
गाडीला फक्त लावली.
गाडला लावून द्यायची. गाडला लावून द्यायचं बाया.
बरं बरं. दोन्ही अंडी आहेत का? अंडी मारलेलं?
नाही नाही, अंडी मारले, अंडी नाही दोन्ही बी.
अंडी आहेत का दोन्ही पण?
हो, लेकराला जरी मारले तर वापस.
बरं बरं बरं.
एवढी गरीब आहेत भाई आणखी.
बरं बरं.
13 13 महिने अंडी आणले नाही कोणी.
हम्म, हम्म. गरीब आहेत का?
आई, लेकराला मारित नाही.
बरं बरं बरं.
लेकराला मारले तर वापस.
लहान लेकरांना सोड द्या.
लहान एवढ्याशा लेकराला मारले तर वापस.
बरं बरं. फुल गॅरंटीची राहील.
फुल गॅरंटी. 95.
फायनल काय होतील?
तर घेणाऱ्याच्या मनावर दादा.
बरं, कितीतरी लास्ट कितीपर्यंत सोडायचे आपल्याला?
आणि दादा 85ला सोडायची शेवट आपल्याला.
85.
हो.
ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव नंबर दादा.
95 11
95 11 26 69 23.
26 69 23.
बरोबर नंबर. ठीक आहे. गोरे कुठले ते? वडगावचे का? काय सांगितली मग त्यांची? 1.10. दाती कशी आहेत? दोन्ही आदत, दात लावलेलं नाही. मित्रांनो, दोन्ही आदत आहेत, बघून घ्या.
किती म्हणले भांड्याचे?
बरं बरं.
दोन्ही गरीब आहेत ना? कामाला काय लावले का? कामाला लावले का म्हणलं? भोयट्या लावले आहेत, म्हणजे हलक्या कामाला लावले आहेत. बरं मित्रांनो, बघून घ्या, दोन्ही सारखे आहेत. देवणी कलर एकदम जबरदस्त. किमतीला किती म्हणले?
एकदा.
एकदा. बरं, सांगायला एकदा, द्यायला
द्यायला देऊ ना हिशोबानं.
सामान देणार. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9834 240
9834 240 260. नाव काय आपलं?
नामदेव ज्ञानदेव कोकण, वडगाव.
गाव? वडगाव. तालुका जिल्हा कोणता येतो आपल्याला? परभणी का? ठीक आहे. किमतीला कमी जास्त करून द्या.
हो हो.
बघा, काय सांगा किंमत?
त्याचे 85.
85. दाती?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन दात दोन्ही पण. मित्रांनो, दाताला दोन दोन दात आहे दोन्ही पण, सारखा कलर आहे. एक शिक्का बैल जोडा असलाय बघा, जबरदस्त.
हां.
गरीब आहेत ना?
हा, गरीब आहे.
बरं, कामाची गॅरंटी राहील पूर्ण?
लावून देतो तुम्हाला इथं.
लावून देणार?
हा, लावून देणार.
मारला काय झालं तर वापस घेणार?
वापस.
ठीक. मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण खात्रीशीर आहेत, दोन्ही सारखे आहेत. किमतीला कमी जास्त होतील भैया?
हा, होता ना.
काय होईल फायनल?
75ला देऊ.
75ला देणार फायनल. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमच्यावाला. सांगा.
88 30 800 48 4.
88 30 800 48 किती?
4 4.
4. परत सांगा हळून.
88
सांगा.
43 880 48 4.
43 880 48. ठीक. किमतीला जमून द्या. ठीक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, कोण्या गावचे आपण?
वजूरचे.
वजूरचे का? बरं बरं. काय हे जोड आणलं का आज? बरं, काय सांगायचं जोडीची किंमत?
लाख रुपये.
1 लाख सांगायची. दाती कशी आहे?
आदत आहे.
दोन्ही पण हात दात लावला नाही. कामाला
चांगली आहे.
मार्के काही नाही ना?
काहीच नाही.
फायनल काय होईल गोऱ्यांची किंमत ह्या?
कमी जास्त काढू की.
कमी जास्त होते ना सौद्याला आल्याच्या नंतर. बघून घ्या मित्रांनो, देवणी आहेत दोन्ही पण. यांचा मोबाईल नंबर बघून घ्या, 8806676389 हा त्यांच्यावाला नंबर आहे. जर कोणाला लागत असतील तर त्यांनी नक्कीच संपर्क साधावा. बघून घ्या, सारखे गोरे आहेत. अशा प्रकारचे गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. किमतीला जमून द्या आल्याच्या नंतर. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हो.
फोन लगाडा
कोण्या गावची इथं?
उजना.
उजण्याची का? बरं बरं. काय सांगितलं किंमत?
21.
1,20,000 किंमत सांगायला. बरं, दाताला कशी तर?
4-2.
कोणता चार आहे?
हे 4 दात, हे 2 दात.
हे चार दात, दोन दात.
हे का मला नंबर 1.
बरं, कामाला कसे? मार्के काही काही नाही ना?
काही नाही, काय लेकरू आहे की इथं.
बरं, लहान लेकरांना कोणी सोड द्या, काहीच अडचण नाही.
हे बघा, हे सोडते.
बरं, हे सोडते का?
हां, काही नाही.
बरं बरं, ठीक.
हां, हेच हेच हेच
मित्रांनो बघून घ्या, पूर्ण खात्रीशीर गरीब आहेत बैल.
हां
बरं, सांगायला 21 सांगायले, फायनल काय होईल?
हां. काय होईल कमी जास्त पटल्यावर
बरं बरं, तरी तितक्यापर्यंत लास्ट सोडायचे, 1 लाखापर्यंत सोडणार.
भरती पत्तर सोडून. हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा मग.
9284 0
9284 06 35 16 का?
25. हां, हो, नंबर बरोबर.
नंबर बरोबर आहे ना? ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना लागत असेल तर त्यांनी नक्कीच संपर्क साधावा. चांगला जोड आहे, देवणी जोड आहे, काळा भांडा कलर आहे.
हां हां, बरोबर. नंबर एक कामाचं काय अडचण नाही.
बघून घ्या, पायाला ह्याला एकदम सरळमध्ये आहे, तर खांद्याला चांगले आहेत, एकदम नंबर एक.
हो
कलर बी एकदम सारखा कलर आहे, बघून घ्या. किमतीला कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर. ठीक आहे, हो धन्यवाद.
हो हो, काही नाही अडचण. कोणी अडचण काही अडचण मोबाईलवर फोन करा तसं काही नाही.
ठीक आहे, बरं बरं, ठीक, चालतं. हो.